राहिला लई रानामध्ये वेळ झाले, दोन चार बाया लावून उपटावं लागते.
काय करायला तुम्ही?
दिसना का रानामध्ये उपटायला लागलो मी?
काय
अगं ही काँग्रेस आपल्या रानात किती वाढलंय बाकी. काँग्रेस उपटायला दिसना का तुला?
नुसतं काँग्रेस उपटून कसं भागल? बाकीचा तन्वी घ्या की उपटून.
आधी काँग्रेस उपटायला चांगलं असतं ना, किती वाढलंय कडे काटून आपलं काँग्रेस.
काँग्रेस उपटिलेलं चांगलं असतं की ती काय इतकं वाटव करते का दुसरं तण नाही तर काँग्रेस उपटिलेलं?
सकाळपासून बघ किती उपटलं मी. बघ
आता माय ग, काय खरं नाही माय. काँग्रेस हो उपटिलं सकाळपासून हवड भाराभर धुणं धुवून आले आणि तुम्ही एवढं काँग्रेस उपटिलेलं दावायला मला.
किती टाकला तिकडे पलीकडे.
कुठं ठिकाणा हाय कशाला काय माहिती माय. बसून बसून आता मला बघितलं असेल यायलेली म्हणून घेतला असेल काँग्रेस आता हातामध्ये मोडन दावायला सकाळपासून इतकं उपटीला म्हणून.
आलंच का जेवायला? गिळा आलंच का?
कशाला गिळाय देऊ तुम्हाला ही काँग्रेस इतकंच उपटिल्याला दावायला? आता कुणाला गावामध्ये नेऊन दावा बरं म्हणतेला सकाळपासून इतकं उपटीलच का?
तिकडे विकास बापान टाकलाय थोडा मोठा. मग
कुठं माय ढीक टाकलाच नाही. माय बापाकडे कशाला चालला तुम्ही? तुम्ही इथं काम करा की. काँग्रेस उपटू लाग
घेऊ म्हणजे पुन्हा बाया लावून कुठून घ्या येते आपल्याला.
काय माय काँग्रेस उपटायला आरे पडले की माय एवढं काँग्रेस उपटीलंय सकाळपासून एवढं सगळा घरचा कामाचा सरा निकाल करून आले, सर काम उलटा पालता केलं, भाराभर धुण्यासायचं खावडं काँग्रेस उपटीला दावलेले तर ती बी पडायला खाली. दोनच मोड आहे तर काँग्रेसाची, हा दोनच आहे तर जास्त बी नाही तर.
अगं तिकडे ढीक टाकलाय का
कुठं आहे दावा बरं? चला बरं, चला चला की चला चला आज ढीगच बघायचं तुम्ही सगळं काम करता ना तुमच्या अंगावर.
तिकडे आहे कोपऱ्यात टाकलाय नेऊन तिकडं.
चला मला ढीग बघायला.
कामाचं एवढं उठून घेऊन इकडे
नाही नाही मी उपटू लागते पुन्हा, तुम्ही चला मला कुठे टाकले
अगं बघ आपलं किती रानात वाढलं एवढं मोठं.
काय वाटलं सगळं कडीनच हाय माय गवत कुठं तर वाढलंय नाही अजिबात.
हे बघ, हे बघ, हे बघ, असं झाडामध्ये दिसत नाही, हुडकून काढ लागतंय मला एक एक.
मग म्हणून सकाळपासून हवडं मोजून काढलं का काय की माय?
बघ मग तुला काय आहे तर घरून भाकरी करून घेऊन यायची, तर माझ्या हाताला फोडून फोड आली.
बघू फोड तुमच्या तुमच्या फोडाला मलम लावते.
ही बघ, ही बघ,
अशा असते तर फोड दावायचे, असे तसे नसते तर.
ही काय मग ही आता ही काय बघ. बरं ती जाऊ दी, तुला स्वयंपाक करून यायला इतका वेळ लागला, तिकडे पाण्यात जाऊन बसलीस तू. पाण्यात जाऊन काय केलंच
अहो तुमचं पिळून टाकलं की.
काय?
अहो
बाबा डस केलास कसा?
बरं डबल डबल. बरं ती जाऊ दी, माझं काम तुला एवढं पडलंय, तुला चार भाकरी करून यायला इतके वेळ लागलाय आणि तिकडे पाण्यात जाऊन तू काय केलं
अहो तुमचं पिळून टाकलं की.
काय?
अहो धुणं म्हणा धुणं, कपडे कपडे.
तसं म्हण की मग तसं कोणी बोलायचंय.
मग आता इतके भाराभर होते की आता नुसते कपडे म्हणलं तर तुम्हाला समजायचं नाही.
बरोबर चल चल इकडे काटणं गवत चल इकडे या.
मग काय कसा काय चारच मोड उपटीले मला काय टेन्शन आलं नाही मोड बघून चार.
अरे बाबा, इकडं कोणीच नाही का?
काँग्रेस.
ती जाऊ दे, इतकं मोठं ही काय रान थोडं आहे काय? चार एकर रान इकडे काटणं उपटायचं म्हणजे काय जोक आहे वय?
हा काय लयच लय कष्ट घेतलं बरं तुम्ही. मला वाटलं नव्हतं एवढं कष्ट घेताल म्हणून. कसं काय वा?
मग उगाच कष्ट नाही घेत मी. तुझ्या बापानं का असं दिलं नाही मला, कष्ट बघून दिलंय मला.
हो हो, म्हणजे माझा बापच याडा होता ना देताना.
तुझा बाप येडा असला तर कुणी असेल, मला काय देणे घेणं नाही. त्यांनी पण नवरदेव चांगला आहे म्हणून दिला असेल तुला.
हो, तिकडं काय माहिती त्यांना जावयाची करामत काय आहे काय नाही ती.
लय बात हाणू गपची उपटीत उपट.
अव तुमचं उपटिल्याला ही तण बघून मला टेन्शन आलंय आता. माझ्या आता हातापायाच्या नाड्या थंड पडल्या. आता कुठं माणसाला भारा बरा काँग्रेस टाकलंय.
अगं ही किती बसा बसा उपटायला बघ, किती वापसा बाहेर झालेला आहे. आणलं काय गिळाला खायसारखं झालं का? दोन तीन वाजून गेले की.
काय नाही तुम्हाला खायला प्यायला. ते तानाचा ढीक दावायचा कुठं टाकलाय ते नको तुम्हाला तिथून मोरे खायला प्यायला आहे. चार मोड उपटून दावायला तर मला कुठं म्हणा तानाचा ढिगारा टाकलाय. दावा की मग मोकळं पटांगण हाय, मी बघते जाऊन.
अगं ही दिसेना का तुझ्या डोळ्यामध्ये काय गेलं होय?
काय
दगड माती पडले का तुझ्या डोळ्या दिसेना का तुला?
आणि सगळं काँग्रेस उभाच आहे की कुठं उपटून टाकलेलं आहे.
अगं ती ढीक दिसेना काही दगडावरचा ढीक?
आता दगडावर तर सगळं वाळून गेलाय.
मग ती आता गोपटेस वाळणार तर काय होईल मग?
लगेच वाळला काय तुम्ही त्याच्यावर काय आता म्हणून तुम्हाला ऍसिड बिसिड आणून बसले होते का काय?
ते औषध का औषध मारलं बघ, हे कितकाली गहू काँग्रेस झालंय. काँग्रेसनं सगळं पीक खाऊन घेतलंय.
लय आलंय बघता बघता.
मरणाचं आता ह्याच्यावर किडे झाले, त्याला काय फवारून घ्यावं त्या मुगाला.
हो हो
लावून टाक पाच हजार रुपये त्यांना औषध फवारून.
हो हो हो. आधी आलता मला फोन सकाळी जावयानं मला दहा हजार मागितले.
दहा नाही पाच सांगितलं त्यांना मी.
नाही नाही म्हणले दहा मागितलेत म्हणले.
लागत नाही पाच पाच मला.
ती काय म्हणले, अं, ती म्हणले जावायला म्हणा आधी मुख काढा आमच्या घरी आणून टाका, तुम्हाला दहाच्या ठिकाणी इसले
तुझ्या बापाला इकडे माझ्या गावामध्ये सांगतो पुन्हा कसे मासे खाय येतोय पुन्हा असं लास लास हं
मासे खायला तर येणारच नाही. ती म्हणले लय जावयाचे मासे चांगले असते.
बघ. हम्म नुसते बिन काट्याचा मासा असते जावायाकडे.
बाया काय जावायला.
बळू असतंय खायला, बळू आमच्याकडे असा. म्हणजे तुझ्या बापानं असं मला तुला दिलंय करून.
हम्म. माझ्या बापाला काम नव्हतं ना काही म्हणून तुम्हाला दिलं करून मला.
काय तुझं असं वाटलं केलं की मी?
काय वाटुळ केलंय आता तुम्ही कामाला म्हणून येतात तिकडे बसतात गप्पा गोष्टी करीत मोबाईल बघत बसला आता.
अगं सकाळपासून ते घेतलं किती सायकलच्या पॉईंट पण एकट्यानं कंबर कंबर गेली ते डफलू डफलू माझं.
अहो माय चारच तास हाणले की तुम्ही कवा याच्यापासून आलात.
चार तास आहेत का ती?
हो मी काल चार तास हाणू लागले होते झोपून मी आता येता येता झोपून येता येता
आणि नुसत्या गोट्यानं
तोंड हानी. थांबा आता माझ्या मा बापालाच फोन लावते आणि ती सांग
उपटी येऊ दे, काय करीत नाही.
म्हणजे जावई दिसता तुमचा काम कुचार काम कुचार ते कामच करीत नाही.
त्यांना बी आले की नाही तळ्यामध्ये दगड पडलो नाही पोहा शिकून पुन्हा बोललो.
त्यांच्या तर दारातच हिर आहे. तुम्हाला शेण केलं असं सोय लावून.
काम दिसत नाही का?
कळतंय तुला. हा सकाळपासून एक एवढा मोठा सऱ्या काढल्या, तू म्हणते सोपं हा म्हणजे कळतंय.
सोडा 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 की. चला बरं चला.
चल हा तुझं काय नवरा म्हणजे काय बैल काय?
नाही चला नाही चला.
बरोबर आता ताकद लावून म्हणजे कळत आहे.
ओ
वड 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 खायचं बसून खायचं आहे. हा वड
आता असं दावा बांधलंय काचल नाही तर काय होईल?
हा वड वड.
अयो
हा माझं कुबड ना कुबड केलं जास्त एक हा. आता कसा पीस पडला?
थांबा थांबा, दगड आलाय दगड आलाय, दगड काढ.
दगड दगडाच्या पुढे घेतो. वड वड वड
अहो तिकडं रान आलंय थोडंसं.
बरं हा बरं हा बरं हा हा नुसतं बोलायचं सोपं नसतं माय.
बाई बाई लय कुळप कोळप्याला ताकद लावायला लागेल. बघा बघा इथं इथं तुमच्या साईड पडून तळ्यात नेऊन फेकीत.
हा वडा वडा वडा.
अहो दगड आलाय दगड आला. अहो बाजरी उपसून काढली की माय तुम्ही.
आणि येत अशी आता
मला काय करायचं?
हा चाललंय बघा चाललंय. हा वर माती कशी कशी लागेल तुला काय वाटतं का सोपं काम असतंय? बघ किती सगळं झालं तर बघ बघ सकाळपासून
तेवढ्या बुडात कोळपा घातलेला कुठं हाय का कोण्या सऱ्यानं?
हात घालून बघ की तू खाली म्हणजे कळतंय तुला.
हा हा बघितलं हात घालून इथंच हाय बरी लागायला तिथं बघा बरं.
हा हा
बघा किती लागते आता.
तुझा आपलं की गवत
गवत होतं दावलं होतं होय. कुठं गवत आहे का रानात?
आणि चाल चाल लय बात आणून खा.
मी काय करते भाकरी घेऊन येते तुम्हाला खायला.
नाही आता एवढे दोन चार तास नाही पुन्हा वर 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 अगं वर नाही पित्रे खाता वर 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 हा
तुम्हाला भूक लागली ना? काय नाही नाही पुन्हा कुत्रे मांजरे भाकरी नेते. अहो भाकर खाऊ घालते की तुम्हाला.
अरे अरे
अहो कुत्रे मांजरे भाकरी बी खाते घेऊन आले. काय करते तुम्हाला भाकर घेऊन येतात, आपण खाऊ बसू आणि नंतर त्याला लगेच कोळपत.
कसं आता बुरबुडा निघाले सकाळ भाकरी आठवण आली. मग आली तेव्हा काय म्हणजे भाकरी नाही आणली.
मला नाही लागली, मी घरी खाऊन आले.
हा
भाकरी मी घरी खाऊन आले.
मला काय कमी खाल्लं तुमच्या जीवाचा.
नुसतं तोंडाला बोला असं माथा माथा येतंय का माय? इथं कामाचं
माय कशी माया केली.
लोड.
काय बापाला
बापाला शेतकरी नवरा पाहिजे होता ना.
संध्याकाळी फोन लावून सांगा. माझी मरणाची परेशानी चालली म्हणते.
आणि आला का त्यांना शेती किती एकर आहे?
जानू दिसलीस की?
काय उगाच आपल्याला असं बोलायला. वाडा वाडा माय राबल्याशिवाय कोणाला खायचं
थांबा, मर्दाचं चाललंय म्हणते रानामध्ये नेऊन.
त्यांना एवढं कडीला इथं
किती खट रान आहे पण उगाच तुम्ही
वाट लागली पाहिजे की तुमचं का तोंडाला असं मत मत सुटतंय तसं धानाला मात लागली शेवटी कसं असं बरी.
कुठं माती लागती कशाला कशात बया.
नाही ना?
लागली.